नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ते खवा न वापरता गुलाबजामुन बनवलेले आहेत आणि ते कसे बनवले आहेत हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे गुलाबजाम बनवण्यासाठी मी हे व्हाईट ब्रेड घेतलेले आहेत आणि या ब्रेडच्या आता आपल्याला कडा कट करून घ्यायचे आहेत. आणि इथे मी हे 4च ब्रेड घेतलेले आहेत, पण आपल्याला लागले तर आपण अजून घेणार आहोत. तर बघा, या पद्धतीने अशा कडा कट करून घ्यायचे आहेत आणि याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. बघा, या पद्धतीने, म्हणजे तुम्ही एकसारखेच तुकडे झाले पाहिजे असं काही नाही, कसेही तुकडे करून घेतले तरी चालतील. तर या पद्धतीने आता सर्व ब्रेड स्लाइसचे आपण तुकडे करून घेणार आहे. तर बघा, इथे मी 6 ब्रेड घेतलेले आहेत आणि त्याच्या कडा काढून असे तुकडे करून घेतलेत आणि आपल्याला लागेल तसंच दूध यामध्ये थोडं थोडं घालत जायचं आहे आणि हे असे कुस्करून याचं ज्या पद्धतीने चपातीचं पीठ मळतो आपण त्या पद्धतीने हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी एकजीव होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. खूप छान गुलाबजामुन होतात, नक्की ट्राय करा. अगदी खव्याच्या गुलाबजामुनसारखे हे गुलाबजामुन होतात. तर बघा, या पद्धतीने असं थोडं थोडं आपल्याला दूध ॲड करत यामध्ये असं हे पीठ अगदी मळून मळून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने असं अगदी आपण चपातीचं कणिक मळतो तसं किंवा भाकरीचं जे पीठ मळतो त्या पद्धतीने आपल्याला अगदी असं दाबून दाबून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अगदी ते ब्रेड एकजीव झाले पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला 1 चमचाभर मी इथे मिल्क पावडर ॲड केलेली आहे. 1 किंवा 2 चमचे तुम्ही ॲड करू शकता किंवा नाही केली तरीही चालेल. मिल्क पावडर ऑप्शनल आहे. मिल्क पावडर जर घातली तर टेस्ट अजून खव्यासारखी येते, म्हणून थोडीफार घाला किंवा नसली तरीही चालेल, नाही घातली तरी छानच होतात. या पद्धतीने असं आता आपल्याला हे पीठ अगदी कणकेप्रमाणे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. बघा, तर आता इथं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे ब्रेडचं. बघा, त्यानंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवून तेल गरम होण्यासाठी ठेवायचं आहे तळण्यासाठी, किंवा तुम्ही इथे तूपही वापरू शकता.
आणि आपलं तेल गरम होते तोपर्यंत आपण याचे गोळे बनवून घेऊ. तर बघा, छोटे छोटे आपले असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे ते हाताला चिकटणार नाही. या पद्धतीने असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. या पद्धतीने असे आता गोळे बनवून घेऊ. खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा आणि टेस्टही खूप छान येते. अगदी खव्याच्या गुलाबजामुनसारखी टेस्ट येते आणि खूप कमी साहित्यामध्ये हे गुलाबजामुन तयार होतात. बघा बघा या पद्धतीने आता आपल्याला सर्व असे बॉल्स बनवून घ्यायचे. तर बघा इथे सर्व आता आपले हे गुलाबजामुनचे गोळे बनवून झालेले आहेत आणि आता आपल्याला हे तळूनही घ्यायचे आहेत. आणि इथे आपलं तेलही तापलेलं आहे. तर यामध्ये आपण हे तयार केलेले गोळे तेलामध्ये सोडून घेऊ. आणि एकसारखं हलवत आपल्याला तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते एक साईडनेच करपणार नाही किंवा एक साईडनेच जास्त लालसर होणार नाहीत, ही काळजी घ्यायची आपल्याला. आणि या पद्धतीनेच एकसारखं हलवत आपल्याला हे जांबून तळून घ्यायचे आहेत. बघा खूप सुंदर कलर आलेला आहे आणि तळताना त्याचा सुवासही खूप छान येतोय. त्यामुळे एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा कसे झाले तुमचे गुलाबजामुन. बघा आता असे तांबूस रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि थोडंसं मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. तर बघा इथे सुंदर कलर आलेला आहे. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ.
याच पद्धतीने आपल्याला आता सर्व गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. आणि तोपर्यंत दुसऱ्या शेगडीवरती आपल्याला एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे, तर त्यासाठी एक ग्लास पाणी आणि एक मोठी वाटी साखर घालून घ्यायची आपल्याला आणि हे आपल्याला वितळून घ्यायचं आहे. तर आता आपला हा पाक तयार होतोय. बघा, एकसारखा हलवायचं आहे आपल्याला. तोपर्यंत राहिलेले गुलाबजाम आपण सर्व तळून घेणार आहोत. फक्त गुलाबजामुन तळताना आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळायचे आहेत. मोठ्या गॅसवर तळले तर ते लवकर करपतात आणि कलरही खूपच काळपट येतो. त्यासाठी मीडियम फ्लेमवरती एकसारखं हलवत आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहे. तर बघा, इथे शेवटची म्हणजे तिसरी बॅचही मी तळून घेते आहे गुलाबजामुनची. अगदी आपल्याला एकसारखं भरभर हलवत हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. बघा, कलरही खूप छान आलेला आहे आणि टेस्टही खूप छान होते. अगदी खव्याचे जे गुलाबजामुन आपण बनवतो किंवा रेडीमेड जे आपण गुलाबजाम आणतो, अगदी त्याच पद्धतीचे त्याच चवीचे हे गुलाबजामुन तयार होतात. तर बघा, इथे सर्व गुलाबजामुन आपले तळून झालेले आहेत आणि इकडे आपला पाकही झालेला आहे. तर गॅस आपल्याला थोडासा मीडियम ठेवायचा आहे आणि यामध्ये एक 5-6 काड्या मी केसरच्या घालून घेतलेल्या आहेत. तुम्ही यामध्ये इलायची पावडरही घालू शकता, अगदी पाव चमचाभर. बघा, आणि थोडासा गॅस मोठा करून आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आहे. बघा, आपला पाकही इथे तयार झालेला आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि लगेचच आपल्याला ते तळलेले गुलाबजामुन यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे खूपच छान अगदी रेडीमेडसारखे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.